नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नाशिक रुग्णालय हे जनतेच्या गोरगरीब व्यक्तींच्या आरोग्य सेवेसाठी आहे, भ्रष्टाचारासाठी नव्हे. राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी प्रशासनाला दिला इशारा. रुग्णालयात आलेल्या गरजू रुग्णांवर दवाखाना प्रशासन कर्मचारी यांनी अत्याचार करू नये, असे प्रतिपादन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्याकडून जिल्हा शासकीय रुग्णालय येथे अधिकाऱ्यांना करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, जिल्हा सचिव उषा कुमावत, जनसेविका राणी कासार, नाशिक कला विभाग अध्यक्ष रेखा निकुंभ, उपाध्यक्ष वंदनाताई काळे, संजय नाना बलकवडे, शहर अध्यक्ष जावेद शेख, संघटक रमेश चेवले, संघटक सुनील पाटील, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, कार्याध्यक्ष श्याम डावरे आणि इतर सदस्यांनी प्रथम शासकीय जिल्हा रुग्णालयात जनरल वार्डमधील रुग्णांची समक्ष भेट देऊन तेथील रुग्णांची विचारपूस केली.
करा परत. आज आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी घेऊन इथं आलेलो होतो.
ही विचारपूस करत असताना तेथील रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णांनी त्यांना जाणवत असलेल्या समस्या व उपचारादरम्यान येणाऱ्या अडचणी देखील उपस्थित पदाधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
आता आम्हाला विविध भागातून आलेल्या तक्रारीनुसार सिन्नर भागातून, त्यानंतर निफाड भागातून, भगूर, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, त्यानंतर वाडीवरे, इगतपुरी, घोटी या अशा परिसरामधून मागच्या दोन महिन्यामध्ये ज्या काही रुग्णालयाबाबतीत, शासकीय रुग्णालयाबाबतीत ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी आम्ही येथे आपले जे सिव्हिल सर्जन आहेत, शल्य चिकित्सक चारुदत्त निगत चारुदत्त शिंदे यांच्याकडे या तक्रारी आम्ही पूर्णपणे सांगितल्या.
सदर जनरल वॉर्डस आणि महिला प्रसूती विभागाची भेट घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची भेट घेतली.
तक्रारी मांडताना ज्यावेळेस आम्ही तक्रारी मांडल्या, तक्रारी मांडत असताना ते आल्यापासून त्यांनी केलेलं काम त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज इथे सांगण्याकरता आनंद होतोय की नाशिक जिल्ह्याकरता एम आर आयची सुविधा येत्या काही दिवसातच ते इथे चालू करतात. आता उरली गोष्ट, ही गोष्ट आम्ही जे आहेत आपले सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक रुग्ण हा त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने इथे येतो आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने त्याला उपचारादरम्यान ज्या काही गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये मेडिसिन्स असू द्या किंवा जे काही त्यांचे उपकरणं आहे, तो उपचारादरम्यान लागणाऱ्या सर्व गोष्टी शासकीय रुग्णालयाने इथे उपस्थित करून द्याव्या. आणि त्यानंतर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत ग्रामीण भागामध्ये, आता लासलगाव, निफाड, सिन्नर ह्या भागामध्ये सुद्धा सुविधा अपूर्ण आहे. तर आता या सर्व ज्या हे ज्या आहेत या समस्या ज्यावेळेस आम्ही चारुदत्त शिंदे साहेबांकडे मांडल्या, तर चारुदत्त शिंदे साहेबांचं जे मागचं रेप्युटेशन आहे त्याच रेप्युटेशन प्रमाणे आता मला वाटतं त्यांना इथे दीड वर्ष झालेलं आहे. तर या रेप्युटेशनच्या नुसार आता या मांडलेल्या तक्रारी आम्हाला नक्कीच याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि या सर्व तक्रारी स्वच्छतेपासून तर उपकरणांपर्यंत या सर्व तक्रारी ते येत्या काही दिवसातच दूर करतील आणि सर्वसामान्य नागरिक येथे जो उपचार उपचार घेण्यासाठी आलेला आहे तो इथून प्रत्येक नागरिक चांगल्या अवस्थेत बरा होऊन जाईल अशी आम्ही आशा करतो. आणि पुन्हा एकदा चारुदत्त शिंदे साहेब यांनी जे नाशिक जिल्हा रुग्णालयासाठी आतापर्यंत जे काही चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाला आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि दिलेल्या तक्रारी लवकरात लवकर सोडवाव्या असं त्यांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.